नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं सर्वांचं स्वागत. मी आता रायगडवर आहे. म्हणजे रायगडाच्या पायथ्याला जे धनगरवाडी आणि आता त्याला ज्याला हिरकणीवाडी म्हणतात ते गाव, ते बाजूलाच तो कडा आहे जो उतरून हिरकणी खाली आली होती आणि त्याला आता या वाडीला सुद्धा हिरकणीवाडी नाव असं दिलेलं आहे. राज्यात सध्या जो एक विषय सुरू आहे वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा, हा विषय पुढे आल्यानंतर राज्यातला धनगर समाज खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक झाला आणि तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. वाघ्या कुत्र्याची समाधी जैसे थेच ठेवावी अशी आक्रमक भूमिका राज्यातल्या धनगर समाजाने घेतली. पण इथे रायगडाच्या पायथ्याला जो धनगर समाज राहतो, गेल्या शेकडो वर्षांपासून जो समाज गडावरती दिवाबत्ती करत आलाय, इथे येणाऱ्या शिवप्रेमींचं स्वागत करणारा हा जो धनगर समाज आहे, इथल्या जुन्या लोकांना काय वाटतं, या धनगर समाजातली जी आजची तरुण पिढी आहे त्यांना या वादाबद्दल काय वाटतं, रायगडाचं आणि धनगर समाजाचं नेमकं कनेक्शन काय आहे, ऐतिहासिक कनेक्शन काय आहे, या काही गोष्टी मी यांच्याकडून जाणून घेणार आहे. इतिहासकारांमध्ये याच्याबद्दल मतमतांतरे आहेत, पुरावे आहेत की नाही आहेत, या गोष्टीवर त्यांचं मत ते सांगतीलच. पण या सगळ्या गोष्टी, वाघ्या कुत्र्याचा वाद, रायगड समाज, रायगड किल्ला आणि हा धनगर समाज या बाबतीत ॲग्रेसिव्ह का आहे, या सगळ्या गोष्टी मी यांच्याकडून जाणून घेणार आहे. हिरकणीवाडीचे गावकरी माझ्यासोबत आत्ता आहेत. ज्येष्ठांपासून आपण सुरुवात करूया. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा मला.
विठ्ठलराव अवखीरकर.
हा, विठ्ठलराव अवकीरकर आहेत.
अवकीरकर.
यांची एक ओळख अशी की ते इथे जे इतिहासकार अभ्यासासाठी यायचे त्यांच्यासोबत त्यांचा खूप परिचय. बाबासाहेब पुरंदरे जेव्हा इथे यायचे त्यांना किल्ला त्यांनी दाखवलेला आहे. त्यांच्या एका पुस्तकात पण त्यांचं नाव आहे. कोणत्या पुस्तकात?
हा, बाबासाहेब ते गुणनाटकाच्या ते शिवचरित्रामध्ये आहे.
त्यांच्यात नाव आहे तुमचं?
हा हा, नाव आहे. हा, बाबासाहेबांचे पण आहे.
हा, आता किल्ल्याबद्दल सध्या काय चर्चा चालली, ऐकण्यात आली का तुमच्या?
ऐकणे आले.
हा, काय मत तुमचं याच्यावर?
आता हे कुत्री समाधी तोडायचं चाललं आहे, पण आमचं मत तसं नाही आहे.
हा.
आम्ही म्हणजे आमच्या वडिलांनी जेव्हा समाधी बांधली तेव्हा वाळू खालून नेली होती गडावर, तेव्हा समाधी बांधायला म्हणजे आमच्या वडील सांगायचे मला, तेव्हा आम्ही माहिती आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म. हा. हम्म.
तर त्याचं आता त्याबद्दल म्हणजे shivaji maharaj समाधी आधी बांधली आणि त्याच्यानंतर कुत्री मागून पाठीमाग बांधली.
हम्म. पण ती समाधी बांधण्याचं काही त्यावेळी निमित्त ऐकण्यात आलं होतं का, कशामुळे बांधली काय?
नाही, तर तेवढं मी ऐकलं नाही.
काही ऐतिहासिक संदर्भ होते त्याचे?
नाही नाही, तेवढं नाही ऐकलेलं.
हम्म.
फक्त बांधले माहिती आहे, वडिलांनी खालून वाळू खालून नेली तेवढी माहिती आहे, ते बोलायचे.
हम्म.
आणि तेव्हा पहिलं म्हणजे रायगडवर संपूर्ण जंगल होतं, म्हणजे वडील सांगायचे जंगल होतं.
हम्म हम्म हम्म. हा.
हा राजवाडा, बाजारपेठ ही काही दिसत नव्हतं.
हम्म. हम्म हम्म हम्म.
झाडं होती उंबराची, याची त्याची.
हम्म.
आता गंगा तलाव त्या पण झाडं होती.
हम्म. हम्म.
ती झाडं बिडं तोडल्यावर नंतर नंतर दिसायला लागलं आणि मग लोक तसं म्हणजे आमच्या वडिलांचे वडील लहान असताना तेव्हा वडील सांगायचे, तेव्हा वडिलांनी असं आहे बघितलेलं.
कधी, किती सालापासून साधारण? हां, आता या गावातले काही ॲक्टिव्ह मंडळी पण आहे, वेगवेगळ्या सामाजिक कार्यात आणि याच्यात ॲक्टिव्ह असलेली. एक यांच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे की जेव्हा जेव्हा हा वाघ्या कुत्र्याचा विषय समोर येतो तेव्हा तेव्हा राज्यातला धनगर समाज रस्त्यावर उतरतो किंवा आक्रमक होतो. 2012ला पण ते झालं होतं. महादेव जानकर या सगळ्यांनी त्यावेळी आंदोलनं केली होती. रायगड किल्ला आणि धनगर समाज यांचं हे नातं कधीपासून आहे, काय आहे याचा इतिहास?
पूर्ण <clears throat> पूर्वीपासून धनगर समाज हा रायगडावरती जेव्हा शासन शासन नव्हतं तेव्हापासून हा रायगड समाज, धनगर समाज रायगडावरती राहायचा. परंतु राहण्याचं कारण एकच होतं की खाली काही जनावरं वगैरे खाली भरपूर असायचे, त्यावरती पूर्ण रान मोकळं राहायचं. समाधी वगैरे हे इतिहासकार पूर्ण यायचे, हे आजोबा आहेत, यांना पूर्ण डिटेल माहिती आहे. शिवकालीन कसं म्हणजे पूर्वी समाज कसा राहायचा, आपले शिवप्रेमी कसे यायचे, त्यांचं पूर्णपणे त्यांनी म्हणजे वरती त्यांना ताक वगैरे दही वगैरे विकायचं, हे त्यांचा म्हणजे आमचा धंदा होता पहिला. हे करत असताना नंतर रोजगार भेटला, पुरातत्व विभाग आलं, समाधी म्हणजे जनउद्धार सगळा व्यवस्थित झाला किल्ल्याचा आणि डेव्हलपिंग व्हायला लागली. जसं पूर्णपणे पूर्ण वरती किल्ला धनगर समाजाने जनजागृती त्याची केलेली आहे.
आता जेव्हा जेव्हा तो वाद समोर येतो वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा, आणखी 10 वर्षापूर्वी पण आला होता, 10-12 वर्षापूर्वी ते तर काढून फेकला होता पुतळा, आणि आता परत एकदा तो वाद, या गावातली त्या भावना काय असते, याच्याबद्दल तर गावकऱ्यांचं काय मत असतं?
भावना म्हणजे आमची एकच आहे, शिवकालीन म्हणजे आता हे आजोबा बोलले का आमच्या महाराजांच्या अगोदर समाधी झाली, त्याच्यानंतर कुत्र्याची समाधी झाली. बांधल्या त्यांना फक्त ही लोकं होते, त्याचा इतिहास वगैरे पहिल्यापासून त्यांना का तेवढं जाणकारी नव्हती आणि आम्हाला बी माहिती नाही तेवढं. फक्त ही कुत्र्याची समाधी आहे, वाघ्या कुत्र्याची समाधी, महाराजांच्या चितेमध्ये कुत्र्याने उडी टाकली, एवढंच फक्त माहिती आहे आम्हाला.
बरोबर, हां.
आणि तो धनगराचा असे म्हणले हो, धनगराचा होता असे म्हटले जायचे लोक पूर्वीचे लोक. आता हे
म्हणजे तुम्ही पण हाच इतिहास आजपर्यंत ऐकत आलाय जो बाहेर सांगितला जातो.
हो हो, काही काही होलकर घराण्याचा कुत्रा होता असं फक्त ऐकण्यात आलं आम्हाला.
हां.
इतिहासामध्ये आम्हाला का नोंद वगैरे असे का अजून सापडलेली का दिसत नाही आम्हाला. फक्त म्हणायचे बाबा होलकर घराण्यातून कुत्र्या वाघ्या कुत्रा होता असं सांगत यायचं का, तर समाधीला पैसे कमी पडले असे काहीतरी लोक पूर्वी म्हणायचे, एवढंच फक्त माहिती आहे आम्हाला.
हां, एक संदर्भ असा सांगितला जातो की रायगड स्मारक समिती जी होती ती इंदूरला होळकरांकडे गेली, मग त्यांनी निधी दिला आणि मग इकडे समाधीचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि त्यासोबतच त्या कुत्र्याची पण जी समाधी आहे ती बांधण्यात आली, असा एक इतिहास होता. आणखी एक जण गावकरी माझ्यासोबत आहेत. वरती गडावर सुद्धा काही झोपड्या आहेत आता आजही आहेत, जी लोक तिथे नगाडा वाजवणं किंवा ती सेवा करणं, दिवाबत्ती करणं, ती कामं करतात. तर तो इतिहास नेमका काय?
नमस्कार, माझं नाव अजित धाकटू अवकीरकर.
माझे वय आहे साधारणतः 35 वय आहे. <clears throat> आमचे आजोबा ज्या वेळेला म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला आजोबा काही गोष्टी अशा सांगायच्या की रायगडावरती आम्ही कधीपासून राहतोय किंवा रायगडावरती आम्ही कशासाठी गेलो किंवा रायगडावरती पूर्वी कोण होतं याचा संपूर्ण इतिहास आम्हाला ते सांगायचे. कारण रायगडावरती पूर्वी कोणीही येत नव्हतं. 1986 1996ला ज्या वेळेला रोपवे झाला त्यावेळेच्या नंतर लोकांचा जास्त फ्लो त्या ठिकाणी वाढला. परंतु रायगड रोपवे व्हायच्या अगोदर तेथे कोणीही येत नव्हतं, कोणी येत जात नव्हतं. मोठ्या प्रमाणावरती झाडं झुडपी आणि मोठ्या प्रमाणावरती जंगल राहत होतं. तुम्ही संपूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये जर फिरलात तर प्रत्येक किल्ल्यापाशी हा धनगर समाज वास्तव्यास आहे, आजही पाहायला मिळतो. तुम्ही कुठल्याही ठिकाणी जा, मुळात तो धनगर समाज आज वर्षानुवर्ष किल्ल्याचे जतन आणि संवर्धन करत आलेला आहे. परंतु कुठेतरी कोणत्या तरी व्यक्तीच्या माध्यमातून किंवा कोणत्या तरी संघटनेच्या माध्यमातून त्या समाजाला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी आज आपल्याला महाराष्ट्रात करताना पाहायला मिळते. परंतु मुळात हा धनगर समाजाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर हा समाज हा लढवय्या समाज आहे आणि हा समाज हा शांतप्रिय समाज आहे. कधीही कोणावरती त्यांनी आतापर्यंत अन्याय किंवा अत्याचार केलेला नाही. परंतु मला फक्त आपल्या माध्यमातून सबंध महाराष्ट्राला एक विनंती करायची की भले रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे हे आम्हाला सार्थ त्याचा अभिमान आहे आणि त्या किल्ल्यावरती आम्ही एवढे वर्ष वास्तव्य करतोय. आमचे आजोबा, आमचे पंजोबा, आमच्या पिढ्यानपिढ्या त्या रायगडावरती वास्तव्यास होत्या. आम्ही लहान असताना गडावरती आम्ही पण गेलेलो आहे. त्यावेळेला देखील काही डेव्हलपमेंट नव्हतं किंवा काही नव्हतं. लोक आमची अत्यंत बिकट परिस्थितीत त्या ठिकाणी दिवस त्यावेळेलाही काढत होते. आजही त्याच परिस्थितीत लोक आमची त्या ठिकाणी आज वास्तव्यास आहेत. त्यांना छोटीशी वीट लावायची पण परमिशन त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही. परंतु तरीही आमच्या समाजाने कधीही कुणाकडे तक्रार केलेली नाही. रायगडाचं पावित्र्य इतरांपेक्षा जास्त सांभाळण्याचं काम या ठिकाणी राहणाऱ्या जी धनगर समाजाची लोक आहेत हे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करत आहेत. मला आता जो आपण प्रश्न मला विचारलात की रायगडावरती वाघ्या कुत्र्याचे जे समाधीविषयी जो वाद निर्माण महाराष्ट्रात जो चालू आहे हा योग्य आहे की अयोग्य आहे? <clears throat> मला तुम्ही विचाराल तर तो अयोग्य आहे. का? आज वाघ्या कुत्र्याच्या समाधीला जवळपास 100च्या आसपास काही वर्ष व्हायला आलेली असतील. कारण आमच्या जन्माच्याही अगोदर आम्हाला माहित पण नाही की ही वाघ्या कुत्र्याची समाधी केव्हा बांधली. परंतु आमचे आजोबा सांगायचे की त्यासाठी लागणारं साहित्य आम्ही नेलंय. माझे <clears throat> आजोबा नवलू अवकीरकर यांनी त्या वाघ्या कुत्र्याची समाधी खालून, म्हणजे नवलू अवकीरकर असतील किंवा अजून काही त्यांचे सहकारी असतील, त्यांनी खालून वरती ती समाधी त्यावेळेला पूर्वी नेलेली आहे. परंतु हा इतिहास आहे. काही लोकांचं म्हणणं असेल की राजांच्या सत्तेत त्या वाघ्या कुत्र्यांनी उडी घेतली असेल नसेल हा आम्हाला तरी काय माहीत नाही, हा इतिहासाचा भाग आहे. परंतु कुत्रा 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 म्हणणं योग्य नाही. हे खंडोबा रायाचं ते एक वाघ, कुत्र्याला आपण खंडोबा राया म्हणतो. खंडोबा राया हे आपले दैवत आहे. जर का महाराजांच्या सेवेला कुत्रा म्हणजे खंडोबा जर राया असतील तर त्यात का वावगं असायचं काही कारण नाही आणि त्यामध्ये महाराजांचा अवमान होईल असं मला तरी वाटत नाही. मी लहान आहे वयाने, अनुभवाने लहान आहे, मान्य करतो, परंतु अशा प्रकारचे वादविवाद करून या ठिकाणी राहणाऱ्या जो समाज आहे हा भयभीत होतो. 2012 साली ज्या वेळेला त्या समाधीला ज्या वेळेला पाडण्यात आलं त्यावेळेला कळत न कळत या गावातील बऱ्याचशा गाड्या फोडल्या गेल्या, परंतु त्याचा नाहक आर्थिक नुकसान या गावाल्यांना सहन करावे लागले. मला आपल्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती करायची की बाबा या रायगडावरती जो काही इतिहास आहे हा अजरामर ठेवण्याचं काम करा. त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येतील ते आपण केल्या पाहिजे. जतन संवर्धन कसं करता येईल ते आपण केलं पाहिजे. परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण कोणता तरी वाद निर्माण करून संबंध महाराष्ट्रातील जनता ही भयभीत आहे आणि जो काही महाराष्ट्रात इतर ठिकाणी जो जातीभेद निर्माण केला जातोय तो आता मला या निमित्ताने महाराष्ट्रातला जो जातीवाद या ठिकाणी रायगडमध्ये उपस्थित होण्याची दाट शक्यता आहे. तरी मी आपल्या माध्यमातून एक कळकळीची विनंती करतो, कृपया हा कुठेतरी वाद थांबला पाहिजे. वाघ्या कुत्र्याचा जो इतिहास आहे तो आहेच, त्यात काही शंका असायचं काही कारण नाही. परंतु जी वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे ती माझी सर्व तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की जी आहे ती असू द्या, त्यामध्ये महाराजांचा अवमान होईल असं कुठलेही कृत्य या ठिकाणी होत नाही आणि केलं पण जाणार नाही. कारण आमचं उदरनिर्वाह, आमची जी उपास, आमची जे पोट आज महाराजांच्या जीवावरती आम्ही या ठिकाणी उदरनिर्वाह करतोय, त्यामुळं त्यात काही शंका असायचं कारण नाही. महाराजांनी मराठा, मराठा म्हणजे एक जातीचा उल्लेख नाही, मराठा हा 18 पकड जातीला दिलेली एक पदवी, ती एक मराठा. मराठा फक्त समाज नव्हे तर 18 पकड जातीतील प्रत्येक जो व्यक्ती होता जो स्वराज्यासाठी लढायचा तो मराठा. म्हणून मला सर्वांची एक विनंती करायची आपल्या माध्यमातून की जो वाद आहे तो तात्काळ थांबवून याच्यावरती योग्य तो निर्णय करून कृपया करून रायगड जतन आणि संवर्धन याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. ज्या जतन आणि संवर्धनामध्ये ज्या काही आपल्या त्रुटी आहेत त्या सुधाराव्या आणि महाराष्ट्रातील जनतेला रायगड पुन्हा कसा पूर्ववत पाहायला मिळेल याकडे लक्ष द्यावं, हीच मला आपल्या माध्यमातून विनंती करायची.
पण याच्यात एक मुद्दा सातत्याने उपस्थित केला जातो शिवप्रेमींकडून किंवा तो संभाजीराजेंनी पण तो उपस्थित केलाय की ऐतिहासिक संदर्भ नाही आहेत त्या वास्तूला.
ऐतिहासिक संदर्भ तुम्ही जर असं म्हणाल तर काही दिवसापूर्वी एक असं बातमी आली की रायगडावरती हिरकणी ही दंतकथा आहे. मग प्रत्येक वेळेला कोणतरी उठून काहीतरी वाद निर्माण करणार की ह्याला काहीतरी इतिहासाचा आधार नाही, हे तुम्ही त्या ठिकाणी नष्ट करा किंवा काय करा. असं जर प्रत्येक वेळेला या ठिकाणी जर आपण वाद निर्माण केला तर रायगड जतन आणि संवर्धन आणि रायगड ज्या महाराष्ट्रातील जनतेला पाहण्याची अपेक्षा आहे त्या अपेक्षेचा भ्रमनिरास या ठिकाणी होणार आहे.
आता <clears throat> तुमचेच गाववाले माझ्यासोबत आहेत अजून, गणेश अवकीरकर. आता सध्याची जी तरुण पिढी आहे तुमच्यासोबतची, या सगळ्या घटनांकडे, ऐतिहासिक संदर्भांकडे कशी पाहते? कारण 12 वर्षांपूर्वीचा वाद ज्यांनी पाहिला आहे त्या पिढीपैकी तुम्ही आहात, आजचा वाद पाहताय त्या पिढीपैकी तुम्ही आहात. आजच्या तुमच्या या गावातल्या तरुण पिढीची मागणी काय आहे, अपेक्षा काय आहेत, किल्ल्यावरचे प्रश्न नेमके काय आहेत?
सर्वांना जय महाराष्ट्र. पहिली गोष्ट, जे आता जे काय किल्ले रायगडावरती जे आता उपस्थित होणारे वाद आहेत, हे वाद मुळातच पूर्णतः चुकीचे आहेत. कारण की ह्या गडाचं मूळ हे कुठेतरी बाजूला सारून कुठेतरी वेगळे वाद निर्माण करून ज्या येथील तरुण पिढी आहे ती कुठेतरी भरकटली जाते. ह्या तरुण पिढीला काय अपेक्षित आहे? ह्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य अपेक्षित आहे आणि त्या भावनेतून आपण प्रत्येकाने तरुणांनी जगलं पाहिजे. आजच्या तरुण पिढीला माझं एवढंच आव्हान आहे की कोणीतरी काहीतरी सांगेल आणि त्याच्या पाठी आपण धावण्यापेक्षा आपले छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे आपण अनुभवा, त्यांच्यावरती आधारित पुस्तक आहेत त्याचं वाचन करा आणि ते गुण आपल्यामध्ये आत्मसात कसे करता येतील याच्यावरती विचार करावा. माझी तुमच्या मार्फत एकच शासनाला विनंती आहे की किल्ले रायगडावरती काही गोष्टींची एवढी गैरसोय होत आहे आत्ताच्या ह्याला की किल्ले रायगडावरती लाईटची व्यवस्था चा प्रॉब्लेम आहे. आज कित्येक वर्ष आमची धनगर वस्ती आहे गडावरती, पण त्यांनाही आजपर्यंत लाईट दिली नाही. आता मधल्या काळामध्ये एक आमच्या धनगर वाड्याला आग लागली गडावरती. त्या एका शाळकरी मुलीचा अभ्यास करताना बत्तीवरून तिचं पाय पूर्ण जळला, तिचं हातरून जळून पूर्ण पाय जळून गेला, जळला तिचा. आज अशा अवस्थेत आम्ही हा धनगर समाज किल्ले रायगडवरती राहतोय आणि त्या धनगर समाजाला कुठेतरी न्याय न देता हा कुठेतरी वादंग वेगळं उभारायचं. आज वाघ्या कुत्र्या हटवण्याची मागणी केलेली आहे, उद्या धनगरवाडी हटवण्याची पण मागणी करतील किल्ले रायगडावरची. पण आमची एवढीच शासनाला विनंती आहे की ह्याच्यावरती राज्य शासन एक समिती गठीत करावी. समिती गठीत करून कुठेतरी ह्या रायगडाला जतन करावं आणि ते जतन करत असताना कोणत्याही घटकावरती अन्याय होऊ नये याचीही दक्षता शासनाने घ्यावी, ही मी तुमच्या मार्फत एक विनंती करतो शासनाला.
दुसरा एक याच्यात आणखी मुद्दा उपस्थित केला जातो. काही जणांचं जे वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं समर्थन करतायत त्यापैकी काहींचं असं म्हणणं आहे की वरती ज्या वस्त्या आहेत, ज्या धनगर समाजाच्या वस्त्या आहेत, आधी समाधी काढायची आणि नंतर ते वस्त्या काढायच्या यासाठी ते केलं जात आहे. आता तुम्हाला सगळे संदर्भ माहिती, ती लोक कधीपासून राहतात किंवा काय, तर त्याच्याबद्दल या गावकऱ्यांचं काय मत आहे?
माझी एकच विनंती आहे शासनाला सुद्धा, आज ही जी धनगर वस्ती आहे ही आत्ताची नाही आहे, ही स्वातंत्र्योत्तर काळापासून वस्ती आहे. इथे आज किती पिढ्या झाल्या असतील, आमची तर पिढी कितवी आहे हे आम्हालाच माहिती नाही स्वतःला, पण ह्याच्या अगोदर खूप पिढ्या ह्या गडावरच आमच्या गेलेल्या आहेत. म्हणजे छत्रपती shivaji maharaj हे अस्तित्वात असण्यापासून ते आजपर्यंत प्रामाणिकपणाने सेवा करण्याचं काम हे आमच्या येथील वडीलोपरिचित आमच्या मंडळी होती किंवा आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांनी ते काम केलं. आज पूर्वी म्हणजे आमचे आजोबा सांगायचे, आज आजोबांचं आमचं निदान आता एक 4 वर्षापूर्वी झालं, कमीत कमी त्यांचं वय होतं कमीत कमी 100 वर्ष. तर ते आम्हाला सांगायचे त्यावेळी की गडावरती जेव्हा कोण राहत नव्हतं तेव्हा आम्ही तिथे गडावरती आमची गुरं चारायला किंवा आमच्या बकऱ्या चारायला किंवा आमच्या शेळ्या चारण्यासाठी आम्ही रानात फिरायचो. आम्ही सकाळी उठल्यानंतर तो चौथारा जो छत्रपती shivaji maharaj समाधी होती तो चौथारा होता तिथे, त्या चौथारा जाऊन आम्ही दिवाबत्ती करायचो. आम्ही दिवाबत्ती करायचो तिथे, आम्ही दर्शन घ्यायचो, प्रत्येक सणावाराला तिथे आम्ही नारळ द्यायचो. हे असं काम आमच्या समाजाने प्रामाणिकपणाने केलं आणि त्या समाजाला जर खाली करण्याचा जर प्रयत्न जर शासन जर कोणाच्या मार्फत जर करत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही आणि त्याला उत्तर देण्याची ताकद सुद्धा ही धनगर समाजात आहे, एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
तर निश्चितच या गावाचं म्हणणं यासाठी महत्वाचं आहे की तुम्ही रायगडावरती जेव्हा येता तेव्हा प्रत्येक शिवभक्ताचं स्वागत करणारं हे गाव आहे. इथेच रोपवेची सुरुवात होते आणि इथे शिवभक्ताचं स्वागत होतं, त्याला चहा नाश्त्याची सोय इथे केली जाते, त्याला पाणी दिलं जातं आणि मग इथून पुढे गडावरती जाण्याचा प्रवास सुरू होतो. आणि गेल्या कित्येक पिढ्यांपासून हे तरुण मंडळी असतील किंवा हे ज्येष्ठ काका असतील, हे तिथे दिवाबत्ती करत आले. त्याच्यामुळे या गावाचं म्हणणं, या ग्रामस्थांचं म्हणणं या वादावरती सध्याच्या खूप महत्त्वाचं होतं. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्यात. ऐतिहासिक संदर्भ शोधण्याचं काम हे समितीने करावं, सरकारने करावं आणि तो निर्णय आम्हाला मान्य असेल, पण विनाकारण वाद करू नये असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या गोष्टींवरती तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा नव्या व्हिडिओत भेटू.